गोरी गोरी पान, फुलासारखी चाल.
मला तर सांगायची गरज नसेलच.
अर्थातच सांगायची गरज नाहीये ही.
आम्ही दोघे ऍक्च्युली टॉम अँड जेरी आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe मध्ये. आणि जसं की मी माहेरी आहे आणि माझ्या सगळ्या बहिणी माहेरी आलेल्या आहेत आणि हा आहे माझा पूर्ण परिवार.
ओळख करून द्या आता.
प्रथम
मी त्यांची बहिणी आहे.
तर हा आहे माझा भावड्या, हा आहे ओंकार, हा माझा छोटा भाऊ, सगळ्यात छोटा भाऊ ओंकार. आणि तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये दाखवलंच होतं, हा शाळेमध्ये असतो. तर घरी सध्या कुणीच नसतं, त्यामुळे आम्ही सुट्टीसाठी आलेलो आहोत. ही आहे माझी सर्वात मोठी ताई सुजाता अक्का आणि ही मुंबईला असते. तर अक्का, तू काय सांगशील? माझी सेकंड नंबरची बहीण ही आहे वैजूताई आणि ही निघोजला असते. थर्ड सिस्टर आहे माझी बिबे अक्का आणि ही घारगावला असते. तर वर्षा आहे आणि आम्ही टोपण नाव आहे बेबी अक्का, तर बेबी अक्का म्हणतो.
बेबी फक्त नावाने, पण ती बेबी नाहीये, मोठी आहे.
<laughs> छोटेपणी बेबी होती ती, मोठीही बेबीच राहिलेली आहे. आता पुढे आहेत आमच्या वहिनी, मी वहिनी साहेब.
बहिणी साहेब, लाडाची बहिणी, आमच्या बहिणी साहेब लाडाच्या.
मी अपर्णा मधुकर गुंजाळ. ह्या माझ्या नंदा 9 जणी खूप छान आहेत. ह्या माझ्या नंदा माझ्या बहिणीसारख्या माझ्यावर प्रेम करतात आणि खूप सुंदर परिवार आहे. मला त्यांच्यात त्या सामील करून घेतात. मी त्यांची लाडकी बहीण आहे.
We all love वहिनी.
I love you वहिनी, लव्ह you. तर त्यानंतर आहे माझी ही मोठी बहीण सविताक्का, 5 नंबरची. आमचा परिवार खूप मोठा आहे ऍक्च्युली, त्यामुळे काउंट करावंच लागतं.
ऍक्च्युली नंबर काउंट करायला लागतो.
आणि ही केंदूरला असते. हिला तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये भरपूर वेळा पाहिलं असेल, कारण की जेव्हापासून मी आली आम्ही दोघी बरोबरच आहोत. त्याच्यानंतर ही आहे सीमाक्का, ही मंचरमध्ये असते.
हो.
आणि हा, तुझी ओळख?
मी सीमा संदीप आरगडे, मी मंचरमध्ये असते आणि रेखा की नाही खूप धडाकेबाज आहे. अजून तिच्याबद्दल काय, कडक शिस्तीची तेवढीच
शिस्तीच्या बाबतीत ती आहेच आहे.
धडाकेबाज आणि फणसासारखी, फणसाच्या घराप्रमाणे मऊ पण आहे तेवढीच.
बाहेर
वरून काटेरी आणि
बाहेरून पण.
आणि आतून
आतून गोड.
हो.
तर चलो आता नेक्स्ट माझ्यापेक्षा मोठी असणारी 7 नंबरची बहीण ही आहेत माझी तायडी.
आम्ही तिघी सोबतच हा.
आणि आमच्या फॅमिलीतली first YouTuber ViranGula in Europe, Rekha with Rekha Adhalrao. Please like, share and subscribe.
and Subscribe.
आणि अर्थातच सांगायची गरज नाहीये ही.
मला तर सांगायची गरज नसेलच. आम्ही दोघे ऍक्च्युली टॉम अँड जेरी आहे. आमचं 2 मिनिटही पटत नाही, आम्ही असं भांडतो
आणि एकमेकींशिवाय करमतही नाही.
आणि करमतही नाही.
माझं जमेना तुझ्यापासून करमेना.
ही आहे आमची ओळख.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
याला घ्या.
वहिनीला नेसायला चंदनाची साडी, चंदनाच्या साडीला हरणाची जोडी, हरणाची जोडी, लावाचे दादा मला एक वहिनी आण. छेडीत जाऊ आज प्रीत साजना, छेडीत जाऊ.
मोरणीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
तर आज माझा भारतातील शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे सर्व बहिणी इथे आहेत. तर आम्ही खूप छान छान रील बनवले, फोटो काढले आणि खूप छान टाइम स्पेंड केलेला आहे. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि उद्या मला इथून निघावं लागणार आहे. तर मुंबईला जाईल, तिकडून माझी फ्लाईट आहे. आणि मध्ये बरेच दिवस, खूप दिवस काही व्हिडिओज आले नाही, तर ते शूट केलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवले जातील. आणि का आले नाही हे सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय.